आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण माझ्या बेस्ट फ्रेंडची वेडिंग आहे. आज मी निघाले थेट पुण्याला, ते पण बसनी. कामामधून तिकीट काढायला वेळ नाही मिळाला, सो सेकंड लास्ट सीट मिळाली. तिकीट तर काढलंय, पण पाठी सीटवर खूप त्रास झाला. मग काय, पुढे सीट भेटली, मग तिथेच येऊन बसले. प्रवास करून खूप थकलेले, सो घरी जाऊन पहिले मेहंदी पण काढायची होती आणि झोपायचं होतं, कारण सकाळी उठून थेट लोणावळा गाठायचं होतं. हो, अगदी बरोबर, डेस्टिनेशन वेडिंग. मेहंदी छान रंगलेली बघून मज्जा आली आणि भाऊ सोडायला येतोय म्हटल्यावरती तर अजूनच खुश झाले. सकाळी आवरण्यामध्ये इतका वेळ गेला, सो नाश्ता करायला अजिबात टाइम मिळाला नाही. मग काय, कांदा पोहे घेतलेच होते, ते गाडीमध्ये खाल्ले. खिडकीमधून इकडे तिकडे बघत कसा टाइम गेला कळालंच नाही आणि फायनली आम्ही पोहोचलो. ही बघा, ही ब्राईड म्हणजे माझी बेस्ट फ्रेंड. खूपच खुश दिसत होती ना, तिला बघून बरं वाटलं. मस्त हळदीचा फंक्शन झाला, सगळे खुश होते.
ती बोलली, बाळा तू कुठे चालला?
आता इव्हिनिंगला संगीतचा फंक्शन, सो फ्रेश होते आणि आराम करते.
जातो सर, ऑलरेडी उशिरा आला. You don't even love me, कसली रे कमी?
हा माझा फेवरेट फेस क्लिन्झर आहे, याची व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या इन्स्टाला शेअर केलेली आहे.
सांगू का मम्मीला तू बनतो शोना? माझी सासू तुझी मदर माझी होणारी हमसफर.
चला मग भेटूया इव्हिनिंगला, bye.
I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर.
गाण्यांचा आवाज येतोय म्हणजे आता पटापट लवकर आवरून खाली पळते.
एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते.
ब्राईडचं इकडे फोटोशूट चाललंय, खूप प्रिटी दिसते यार. मस्त संगीतचं फंक्शन झालं. खूप इयर्सनी सगळ्या मैत्रिणी भेटलो, सो सगळं शूट करायला मिळालं नाही आणि नाचून इतके दमलेलो की डायरेक्ट जेवून झोपूनच गेलो. भेटूया उद्या सकाळी, बाय. सकाळी उठून बघितलं तर वेडिंगचं डेकोरेशन चालू होतं. मग फ्रेश होऊन पटकन तयार झाले. मग कशी दिसते मी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा.
ब्राईडला भेटायला आम्ही सगळ्या जणी गेलो. तितकी सुंदर दिसत होती आणि तिला इतकं खुश बघून आम्ही सगळ्याच जणी खुश झालो. आणि अशा प्रकारे छानपैकी लग्नाचा कार्यक्रम पार पडला आणि आम्ही निघालो. कसा वाटला माझा मिनी व्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये. Thanks for watching.
मेरे यार की शादी है, ढोलक में ताल है, पायल में छन छन, पायल में छन छन, घूंघट में गोरी है।